शहापूरचा विसावा संपवून पालखी आता सर्वात कठीण टप्प्यावर आली होती, तो म्हणजे kasara ghat. पाय थकत होते, श्वास फुलत होता, पण प्रत्येक पाऊल बाबांच्या ओढीने पुढे पडत होतं. घाटाच्या या अवघड वळणावर नातू थकून थांबला तेव्हा आजोबांनी त्याला एका अशा बलिदानाची गोष्ट सांगितली ज्याने प्रत्यक्ष मृत्यूलाही माघार घ्यायला लावली.
आजोबा, ही चढण संपतच नाहीये. किती कष्ट आहेत या वाटेवर. बाबा आपल्या भक्तांकडून एवढी परीक्षा का घेतात हो?
बाळा, ही परीक्षा नाही, हे तर बाबांचं प्रेम आहे. तुला वाटतंय ना की आपण खूप कष्ट घेतोय, पण ज्या माऊलीने आपल्या लाडक्या भक्ताचे प्राण वाचवण्यासाठी स्वतःच्या प्राणांची आहुती दिली, त्या प्रेमासमोर आपले हे कष्ट काहीच नाही. चल, तुला अध्याय 42 मधली तात्या कोते पाटलांची ती महान गोष्ट सांगतो. बाळा, सन 1918ची गोष्ट. दसरा जवळ येत होता. tatya kote patil, जे बाबांना मामा म्हणायचे, ते अतिशय आजारी पडले. त्यांची अवस्था इतकी वाईट झाली की प्रत्यक्ष मृत्यू त्यांच्या दाराशी उभा होता. तात्यांना बिछाना सोडता येत नव्हता आणि ते बाबांच्या दर्शनालाही जाऊ शकत नव्हते. मशिदीत बाबा सुद्धा आजारी होते, पण तात्यांची प्रकृती पाहून बाबांना राहवलं नाही. बाळा, त्या दिवशी एक चमत्कार घडला. तात्यांची प्रकृती सुधारायला लागली आणि बाबांची प्रकृती खालावली. तात्यांना भेटण्यासाठी बाबा स्वतः व्याकुळ झाले होते. तात्या जेव्हा बाबांना भेटायला मशिदीत आले तेव्हा ते त्यांच्या चरणांवर डोकं ठेवून ढसाढसा रडू लागले. ओ मामा, असं करू नका. माझा जीव गेला तरी चालेल, पण तुमची सावली या जगावरून जाऊ देऊ नका. तुम्ही माझ्यासाठी स्वतःचे प्राण संकटात टाकताय. हे देणं मी 7 जन्मांतही फेडू शकणार नाही. मामा, उठा ना, मला सोडून जाऊ नका. त्यांना स्वतःच्या मरणाची भीती नव्हती, पण माझ्यामुळे मामाला त्रास होतोय या भावनेने ते व्याकुळ झाले होते. तेव्हा बाबांनी त्यांना जवळ घेतलं आणि त्यांच्या हातात एक पवित्र बटवा दिला.
बटवा? त्यात काय होतं आजोबा?
त्या बटव्यात बाबांनी काही खास वस्तू आणि आपली कृपाप्रसादाची भेट दिली होती. बाबा म्हणाले, तात्या, तू घाबरू नकोस. तुझे गंडांतर आता टळले आहे. हा बटवा नेहमी तुझ्याजवळ ठेव. तो बटवा आजही कोते पाटील कुटुंबाकडे बाबांची अमूल्य आठवण म्हणून जपलेला आहे. बाळा, बाबांनी तात्यांच्या मृत्यूचा फास स्वतःच्या गळ्यात घेतला. तात्या वाचले, पण त्याच दिवशी
15 ऑक्टोबर 1918, विजयादशमी, दसऱ्याच्या दिवशी आपल्या साईरायाने आपला हा नश्वर देह त्यागला.
आजोबा, म्हणजे बाबांनी तात्यांना वाचवण्यासाठी स्वतःची समाधी घेतली आणि आपला अंश त्या बटव्याच्या रूपाने त्यांच्याकडे ठेवला.
हो बाळा, बाबांनी सिद्ध केलं की भक्त आणि देव हे वेगळे नाहीत. जो भक्तावर संकट येतं ते बाबा स्वतःवर घेतात आणि हा प्रवास केवळ ड्युटी नाही, तर तो अंतरातील भावाचा प्रवास आहे. जसा भाव तसा अनुभव.
आजोबांची ही गोष्ट ऐकून नातवाच्या अंगात नवा जोम संचारला. कसारा घाटाची ती चढण आता त्याला डोंगरासारखी नाही, तर बाबांच्या चरणांकडे नेणारी पायरी वाटू लागली. साई भक्तांनो, कशी वाटली तुम्हाला बाबांच्या या महान बलिदानाची गोष्ट? संकटाच्या वेळी आपला पाठीराखा म्हणून उभा राहणारा तो साई आजही आपल्यासोबत आहे. तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल तर कमेंटमध्ये om sai ram नक्की लिहा. उद्या पाहूया इगतपुरीच्या वाटेवर घडलेली विंचू आणि सापाची गोष्ट. तोपर्यंत साईराम.